नमस्कार, मी पूजा. आरोग्यम धनसंपदामध्ये आपलं स्वागत. प्रेक्षक हो, भारतामध्ये हृदयरोग हे एक गंभीर आव्हान बनलेलं आहे. लाखो लोक दरवर्षी अँजिओप्लास्टी आणि बायपास सारख्या शस्त्रक्रियांचा सामना करतायत. अनेकदा तर अँजिओप्लास्टी झाल्यानंतर पुन्हा अँजिओप्लास्टी करण्याचा सल्ला मिळालेल्या केसेस आपण ऐकलेल्या आहेत. पण madhavbaug संस्थेनं वीस वर्षांच्या अनुभवानं लाखो रुग्णांना हृदयरोगावर शस्त्रक्रियेशिवाय आयुर्वेदिक उपचार देऊन निरोगी आयुष्य दिलेलं आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की ही उपचार पद्धती कशी कार्य करते, तिचा रुग्णांच्या जीवनावर काय परिणाम होतो आणि आपणही याचा लाभ कसा घेऊ शकतो. चर्चेला सुरुवात करण्याआधी आज आपल्यासोबत आहेत madhavbaug खोपोली हॉस्पिटलच्या O P D head doctor Dipali Deshmukh. सगळ्यात आधी त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर, सगळ्यात आधी कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
तर अत्यंत महत्त्वाचा विषय आहे की आपण जर पाहिलं तर भारतासारख्या देशामध्ये सध्या खूप प्रमाण वाढत चाललेलं आहे हृदयरोगाचं वगैरे. तर मला पहिला प्रश्न तसाच विचारायचा आहे की madhavbaugने लाखो रुग्णांना अँजिओप्लास्टी सारखे हार्ट ऑपरेशन टाळायला मदत केली आहे, हे खरंच शक्य आहे?
नक्कीच शक्य आहे आणि हे शक्य झालं आपलं संपूर्ण हृदय शुद्धीकरण ह्या पंचकर्माच्या ट्रीटमेंटमुळे. संपूर्ण हृदय शुद्धीकरण ही आयुर्वेदिक नॉन सर्जिकल विना शस्त्रक्रिया ही आपली ट्रीटमेंट आहे. सकाळी साडेचार वाजल्यापासून ते रात्री साडेआठ पर्यंत असा दिवस असतो. आयुर्वेदाने जी दिनचर्या सांगितलेली आहे की दिवसाचं आचरण कसं असावं, किती वाजता उठावं, किती वाजता झोपावं, किती वाजता व्यायाम करावा, हे सगळं आपण हॉस्पिटलमध्ये निवासी चिकित्सेमध्ये सहा ते सात दिवसाचे शिकून देतो, करून घेतो. रॅदर सगळ्या गोष्टी आपण घरी करायलाच भाग पाडतो. त्याच्यासाठी आपण M I B pulse app नावाचा आपला ॲप तयार केलेला आहे की जेणेकरून घरी सुद्धा जाऊन पेशंटनी ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तर नव्वद दिवसामध्ये आपण diabetes, blood pressure, obesity, cholesterol, thyroid, पुन्हा तुमचं वजन वाढलेलं आहे, हे सगळे जे रिस्क फॅक्टर आहेत आणि त्यासोबत अँजिओग्राफी ज्यांची झालेली आहे, अँजिओग्राफीमध्ये ब्लॉकेजेस दाखवलेले आहेत, ब्लॉकेजेससाठी प्लास्टी, बायपास सर्जरी अशा विविध सर्जरी सांगितलेल्या आहेत. अशा सगळ्या रुग्णांना आपण जवळजवळ दोन हजार सहा पासून निवासी चिकित्सा देतोय आणि दहा लाखाहून जास्त आपले पेशंट हृदयरोगाचे हे आनंदी जीवन जगतायत. आणि हे होतं फक्त शक्य आपल्या संपूर्ण हृदय शुद्धीकरण ह्या ट्रीटमेंटमुळे. ही रिसर्च बेस्ड ट्रीटमेंट आहे, म्हणजे आपले रिसर्च पेपर लॅन्सेट जे मेन हार्टचं जर्नल आहे त्याच्यामध्ये प्रसिद्ध झालेले आहेत. पुन्हा जापी, पुन्हा Indian Journal of Heart, British Journal of Heart, American Heart Association अशा विविध क्षेत्र रिसर्च पेपर आपले सबमिट झालेत आणि त्याला अप्रिशिएशन सुद्धा मिळालेलं आहे. ज्यांना हृदयाचा त्रास होऊच नये असं वाटत असेल तर त्यांनी नक्कीच संपूर्ण हृदय शुद्धीकरण ह्या चिकित्सेचा लाभ घ्यावा. अशा दोन हजार सहा पासून जवळजवळ दहा लाखाहून जास्त पेशंटनी याचा लाभ घेतलेला आहे आणि ते आनंदी जीवन जगतायत फक्त आपल्या ह्या संपूर्ण हृदय शुद्धीकरण ह्या चिकित्सेमुळे.
नक्कीच. प्रेक्षक हो, माधवबागची संपूर्ण हृदय शुद्धीकरण चिकित्सा जी आहे ती संशोधनाद्वारे सिद्ध झालेली आहे, जिची नोंद Lancet International Journal of Cardiology, त्याचप्रमाणे ब्रिटिश मेडिकल जर्नल आणि जापीसारख्या विश्वविख्यात रिसर्च पेपर्समध्ये सुद्धा आलेली आहे. जर तुम्हाला सुद्धा अँजिओप्लास्टी, बायपास सारखी शस्त्रक्रिया टाळायची असेल तर त्वरित स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मिस्ड कॉल द्या आणि आपले रिपोर्ट्स घेऊन माधवबागच्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला सुद्धा मिळवा. तर डॉक्टर, पुढे मला तुम्हाला असं विचारायचं, ज्याप्रमाणे तुम्ही असं म्हणालात अँजिओप्लास्टी आपण टाळू शकतो कशा पद्धतीने माधवबागचे उपचार घेऊन, ते तुम्ही आम्हाला सांगितलं. तर बऱ्याचदा असं होतं की नव्वद पर्सेंट किंवा शंभर टक्के ब्लॉकेजेस ज्यांना असतात त्यांना माधवबागची ही जी चिकित्सा आहे ती खरंच उपयोगी ठरते आणि कशा पद्धतीने उपयोगी ठरते, काय सांगू शकता?
नक्कीच उपयोगी ठरते. म्हणजे ब्लॉकेजेस आपल्याला अँजिओग्राफीमध्ये दिसले की आपल्याला एक भीती असते, मला हार्ट अटॅक आला तर किंवा माझं काही खरं नाहीये, तर लगेच आपण सर्जरीचा विचार करतो. आता ह्या ब्लॉकेजेस नीट समजून घेऊयात की नेमकं ते करतं काय. तर ब्लॉकेजेसचा मराठीत अर्थ काय, तर अडथळा. कशाला अडथळा करतंय, तर रक्त पुढे जाण्यासाठी ते अडथळा करतंय. आणि रक्त पुढे जात नाहीये, हार्टच्या मसलला जसा पाहिजे तसा ब्लड सप्लाय मिळत नाही, म्हणून जिने चढल्यानंतर दम लागणं, छातीमध्ये भारीपण वाटणं, डाव्या साईडला छातीत पाठीत डावा हात दुखणं, तसंच उजव्या साईडला छातीत पाठीत उजवा हात दुखणं, छातीत आवळल्यासारखं होणं, फक्त तुम्हाला चोकिंग सेन्सेशन इन थ्रोट किंवा छातीमध्ये जलन होणं, पाठीमध्ये जलन होणं, पाठीमध्ये दुखणं, धडधड होणं, रेस्टलेस होणं, घबराट होणं, पूर्वी खूप काम व्हायचं आता न होणं, किंवा हातापायामध्ये मुंग्या येणं, नुसते चालताना पाय दुखणं किंवा चालताना तुमच्या एल्बो जॉईंट दुखणं, चालताना फक्त हात दुखणं किंवा चालताना तुम्हाला घबराट होणं, ही सगळी जी विविध लक्षणं आहेत ती हृदयाला रक्तपुरवठा व्यवस्थित नाही झाल्यामुळे होतात. तर बाय हुक और क्रुक तिथे रक्त पोहोचणं गरजेचं आहे. तर जे माधवबागची आपली संपूर्ण हृदय शुद्धीकरण जी ट्रीटमेंट आहे ह्यातनी आपण पेरिफेरल रेजिस्टन्स कमी करून व्हीनस रिटर्न वाढवला जातो, म्हणजे जास्तीत जास्त रक्ताचा पुरवठा हृदयाकडे करून कोलॅटरल फॉर्मेशन करून हार्टचा ब्लड सप्लाय वाढवला जातो. म्हणजे नॅचरल वेनी बायपास आपण विदिन सेवन डेज करतो आणि पेशंटला विथ रिपोर्ट्स फरक दाखवतो. म्हणजे अँजिओग्राफीमध्ये किती का ब्लॉकेजेस असे ना ते ब्लॉक करतात की नाही, खरंच सर्क्युलेशन हॅम्पर होते की नाही, हे stress test, two D echo, G L S, cardiac impedance अशा विविध टेस्टमधून समजतं. तर पहिल्या दिवशी आल्यानंतर आपण ह्या सगळ्या टेस्ट करून घेतो, किती त्रास आहे ते आपण बघून आपली संपूर्ण हृदय शुद्धीकरण ही निवासी सहा ते सात दिवसाची चिकित्सा असते ती चालू करतो आणि त्यानंतर शेवटच्या दिवशी पुन्हा आपण सगळ्या टेस्ट करून विथ रिपोर्ट्स पेशंटला फरक दाखवतो की हृदयाला एवढा रक्तपुरवठा कमी होत होता, चालताना एवढा दम लागायचा, ही ही लक्षणं होती, ती जाताना ती सगळी नॉर्मल झालेली आहेत. त्याच्याशिवाय आपण घरी सोडत नाही. आणि ह्या सात दिवसामध्ये हे रिझल्ट झाल्यानंतर घरी जाऊन पण हे सगळं फॉलो करणं गरजेचं आहे. आपण इथे सात दिवसामध्ये गाडी सर्व्हिसिंग करून देणार आहोत, चालवायचं काम तुमचं आहे, तुम्ही व्यवस्थित सगळी चालवली आणि नव्वद दिवस जर प्रॉपर फॉलो केलं तर हे नॅचरल वेनी बायपास होणार आहे आणि त्याच्यात ब्लॉकेजेस पण रिव्हर्स होण्याचं काम होणार आहे. त्याच्यामुळे आपले जे पेशंट आहेत दोन हजार सहा, दोन हजार सात, दोन हजार आठ पासून सुद्धा अजूनही निरंतर आपला फॉलोअप घेत आहेत आणि ते त्यांचं आनंदी जीवन जगतायत, फक्त आणि फक्त आपली ही लाईफस्टाईल चेंज करून आणि संपूर्ण हृदय शुद्धीकरण करून.
प्रेक्षक हो, माधवबागची रुग्णालय जगातील पहिली अशी निवासी रुग्णालय आहेत जिथे हृदयविकार यासारख्या गंभीर आजारावर कुठल्याही सर्जरीशिवाय आधुनिक आणि प्रगत तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं उपचार केले जातात. इथे फक्त सात दिवसांमध्ये हृदयाशी संबंधित समस्यांवर मात केली जाते. तुम्हाला सुद्धा जर फक्त सात दिवसांमध्ये तुमच्या आजारावर मात करायची असेल तर आजच माधवबागच्या तज्ज्ञ डॉक्टरांशी संपर्क साधा आणि त्यासाठी शून्य दोन दोन चार आठ नऊ तीन दोन तीन नऊ तीन या नंबरवर तुम्ही मिस्ड कॉल द्या. तर डॉक्टर, ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितलं की कशा पद्धतीनं माधवबागमध्ये चिकित्सा केली जाते आणि किती फरक पडतो, बऱ्याचदा असं होतं एकदा अँजिओप्लास्टी झाली आहे त्रास झाल्यानंतर आणि मग पुन्हा काही दिवसांनी असं होतं की पुन्हा तोच त्रास सुरू होतो आणि मग डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टर सांगतात की पुन्हा तुम्हाला अँजिओप्लास्टी करायची. खरं तर खूप भयंकर आहे, पहिल्यांदाच अँजिओप्लास्टी करताना पेशंट इतका घाबरलेला असतो आणि पुन्हा अँजिओप्लास्टी, हे सुद्धा सगळं बंद होतं का माधवबागमध्ये आल्यावर?
नक्कीच होतं. अँजिओप्लास्टी करून शॉर्टकट मार्गाने आपण सर्क्युलेशन तर चालू केलं, पण कुठेतरी ही फॅक्टरी ऑफ ब्लॉकेजेस बंद होणं गरजेचं आहे. हे ब्लॉकेजेस म्हणजे काही बॅक्टेरिया, व्हायरस, दगड बसला असं काही नाहीये. आपण जे काही खातो त्याचं व्यवस्थित पचन नाही झालं की त्याचे सॅच्युरेटेड फॅट्स तयार होतात आणि हळूहळू डिपॉझिट होत होत ब्लॉक तयार होतात. म्हणजे आले कुठून ब्लॉकेजेस? आपण खाल्लं पण वापरलं नाही म्हणून तर शरीरात डिपॉझिट होतंय. म्हणून व्यायाम, म्हणून पथ्य, म्हणून लाईफस्टाईल चेंज करणं गरजेचं आहे. ते एक्झॅक्टली काय करायचं, किती खायचं, किती संपवायचं, कुठल्या प्रकारचा व्यायाम करायचा, किती प्रमाणात करायचं, हे सगळं आपण इथे madhavbaug हॉस्पिटलमध्ये सात दिवसाच्या निवासी चिकित्सेमध्ये शिकवून देतो, रॅदर करून घेतो, रॅदर आपण रॅशन पण देतो. तेच काढून तेवढ्याच प्रमाणात खाल्लं तर ब्लॉकेजेस पण आपल्याला रिव्हर्स होताना दिसत आहेत. जवळजवळ आपण सिटी अँजिओग्राफी अडीचशे जणांची हे लॉकडाऊन नंतर रिपीट केली तर त्याच्यामध्ये आपल्याला तीस ते सत्तर टक्क्यांनी ब्लॉकेजेस पण कमी होताना दिसत आहेत. आणि त्यासाठी रेग्युलर फॉलोअप, पुन्हा तुमचे एम आय बी पल्स ॲपवर कंटिन्युअस त्यांचं मॉनिटरिंग करणं गरजेचं असतं, ते आपण कंटिन्युअस करत असतो. पेशंट घरी जाऊन किती व्यायाम करतोय, ते एक्झरसाइज किती करतायत, डाएट किती करतायत, हे सगळे रोजच्या रोज आपण फॉलो करत असतो. एक डॉक्टर फक्त त्याच्यासाठीच आहेत की जे कंटिन्युअस त्यांचा फॉलोअप घेत असतात आणि त्याचा म्हणजे आपल्याला हे म्हणून की आपल्याला समोर दिसतंय की पेशंटचे ब्लॉकेजेस पण रिव्हर्स होत आहेत. त्याच्यामुळे अँजिओप्लास्टी जरी झाली तरी आपण शॉर्टकट मार्गाने सर्क्युलेशन चालू केलं, पण ही रिस्टेनोसिस होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्याच्यासाठी आपल्याला कुठेतरी ही लाईफस्टाईल चेंज करणं गरजेचं आहे आणि हे संपूर्ण हृदय शुद्धीकरण करून कोलॅटरल फॉर्मेशन करून हृदयाचा रक्तपुरवठा वाढवणं गरजेचं आहे. ते जर आपण करून ठेवलं तर पुन्हा भविष्यात पुन्हा पुन्हा त्या गोष्टी करायची गरज लागणार नाहीये, चेस्ट पेन होणार नाहीये, जे काही त्रास होतोय ते सगळे कमी होणार आहेत. आणि आपण जवळजवळ जेव्हा पंचावन्न पेशंट दिवसाला ॲडमिट करतो तेव्हा त्यापैकी जवळजवळ तीस जण जे आहेत त्यांची अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी म्हणजे सर्जरी इंटरव्हेन्शन करून आलेले असतात की पुन्हा पुन्हा त्रास होतोय म्हणून. तर हे कुठेतरी स्टॉप होण्यासाठी तुम्हाला तुमचं हे जीवनशैली चेंज करणं गरजेचं आहे. संपूर्ण हृदय शुद्धीकरण करून कोलॅटरल फॉर्मेशन करून कोरोनरी रिझर्व्ह करून ठेवणं गरजेचं आहे आणि तेच आपण हॉस्पिटलच्या निवासी चिकित्सेमधून करून देत असतो.
नक्कीच. तर प्रेक्षक हो, तुम्ही ऐकलं, तुमची सुद्धा अँजिओप्लास्टी किंवा बायपास ऑपरेशन झाले असतील तर तुम्ही माधवबागच्या उपचारांचा लाभ घेऊ शकता आणि आपलं क्वालिटी ऑफ लाईफ चांगलं करू शकता. तर आजच माधवबागच्या तज्ज्ञ डॉक्टरांशी संपर्क साधा आणि त्यासाठी तुम्ही शून्य दोन दोन चार आठ नऊ तीन दोन तीन नऊ तीन या नंबरवर जरूर मिस्ड कॉल द्या. डॉक्टर, ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितलं की madhavbaug कशा पद्धतीनं काम करतं आणि पुन्हा पुन्हा खरंच माधवबागमध्ये आल्यानंतर अँजिओप्लास्टी करायची तुम्हाला गरज पडणार नाही, हे फार महत्वाचं आहे खरं तर. पुढे मला असं विचारायचं आहे की हार्ट अटॅक येऊन गेल्यानंतर बऱ्याचदा असं होतं हृदयाची ताकद म्हणजे हृदयाची ताकदच पूर्णपणे कमी होऊन गेलेली असते, मग किंवा हृदयाला सूज आलेली असते, मग अशा वेळेला हे सगळं वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे?
संपूर्ण हृदय शुद्धीकरण जी आपली पंचकर्माची ट्रीटमेंट आहे त्याच्यानी ज्यांच्या हृदयाची ताकद कमी आहे ती इम्प्रूव्ह होते. म्हणजे नॉर्मली आपल्या सगळ्यांचं हृदय ना पन्नास ते साठ टक्के काम करत असतं, ते ज्यांचं दहा टक्के करते, वीस टक्के करते, पंचवीस टक्के करते, असे रुग्ण आपल्याकडे ॲडमिट होत असतात जे व्हीलचेअरवर आलेले आहेत, ज्यांना बिलकुल चालता येत नाहीये, ज्यांच्या पायावर सूज आहे, पोटात पाणी साठलेलं आहे, छातीत पाणी साठलेलं आहे, जेवणाची इच्छा होत नाहीये, रात्री झोपताना त्यांना श्वास लागतोय त्याच्यामुळे उठून बसावं लागतं, रात्रीची झोप त्यांना मिळत नाही कारण आडवं पडल्यानंतर श्वास लागल्यामुळे झोप होत नाही. अशी जी रुग्ण आहेत की ज्यांच्या हृदयाची ताकद कमी झालेली आहे त्यांची हृदयाची ताकद प्लस पाचनी वाढते असा रिसर्च पेपर आपला लॅन्सेट वर्ल्डचं म्हणजे मेन हार्ट जर्नल आहे त्या त्यामध्ये दोन हजार तेरालाच सबमिट झालेला आहे. असे लाखो रुग्ण की ज्यांच्या हृदयाची ताकद कमी आहे ते आनंदी जीवन जगतायत, त्यांचं लाईफ स्पॅन वाढलेलं आहे. म्हणजे कालच माझ्याकडे एक पेशंट आले होते फॉलोअपसाठी, ते मागच्या महिन्यामध्ये त्यांच्या हृदयाची ताकद होती वीस टक्के आणि त्यांचा N T pro B N P जे हृदयाचं मेन पॅरामीटर असतं ते तीस हजार होतं आणि आपल्या ट्रीटमेंट नंतर एक महिन्यानंतर जेव्हा ते आले तर आज त्यांच्या हृदयाची ताकद तीस टक्के झालेली आहे आणि त्यांचे जे N T pro B N P ते तीन हजारावर आलेलं आहे. आता हे N T pro B N P कमी होते म्हणजेच काय तर हृदयाचा लोड कमी होतोय. असे सगळे आपण पॅरामीटर्स दाखवून पेशंटला विथ रिपोर्ट्स पण दाखवतो आणि पेशंटचे पण जे काही दम लागत होता, ज्यांना त्रास होत होता ते व्हीलचेअरवर आले होते, ते जाताना चालत गेले, असे सगळे रुग्ण आनंदी जीवन जगतायत फक्त आपल्या ह्या संपूर्ण हृदय शुद्धीकरण ह्या ट्रीटमेंटमुळे.
तर प्रेक्षक हो, हृदयाची ताकद वाढवण्यासाठी आणि लक्षणांपासून मुक्त होण्यासाठी त्वरित तज्ज्ञांचा सल्ला घ्या. त्यासाठी शून्य दोन दोन चार आठ नऊ तीन दोन तीन नऊ तीन या नंबरवर जरूर मिस्ड कॉल द्या. त्याचप्रमाणे माधवबागमध्ये ट्रीटमेंट घेतल्यानंतर रुग्णांमध्ये त्यांना काय नेमका फरक दिसून आलेला आहे याबद्दलची काही प्रतिक्रिया रुग्णांनी दिलेली आहे, ती आपण ऐकूयात.
मैं संगीता प्रकाश जैन, मैं जलगांव से आई हूँ।
मैं एक्चुअली मेरे को वहाँ सबने डरा दिए थे कि आपका पंपिंग एकदम ट्वेंटी परसेंट हो गया है, तो मैं काफ़ी घबरा गई थी यहाँ आकर। और हमने शुरुआत करी कि क्या होगा क्या नहीं, पर जैसे ही फर्स्ट मुलाकात डॉक्टर से हुई तो डॉक्टर साहब ने हमको इतना रिलैक्स कर दिया, इतना रिलैक्स कर दिया कि मैं बता नहीं सकती हूँ। उन्होंने एकदम से मेरे को हिम्मत दे दी कि कुछ नहीं, ट्वेंटी परसेंट आपका पंपिंग है ना, काफ़ी बढ़ा देंगे हम आपका पंपिंग। जो भी मेरे को अगर दिक्कत आती है खाने में वगैरह, व्यवस्थित नाश्ता, एक तो डाइट कम कम होता है पर काफ़ी एनर्जेटिक होता है। दोपहर में भी जो लेक्चर रहते थे वो तो सुनने लायक रहते थे। और उसके बाद में पंचकर्म में जाऊं तो भी इतना बढ़िया से पंचकर्म होता था कि कहीं मेरे को कोई बात की ये ना आई, शिकायत करने का मौका ही नहीं मिला। और जो भी मैंने कोई भी स्टाफ से जो भी रिक्वेस्ट करी होंगी वो पूरी तरह से फेथफुल हुई है। और लास्ट में जो डॉक्टर्स के वगैरह भी जो हमेशा ये रहती थी इन्वेस्टिगेशन, वो भी काफ़ी सराहनीय रही, रही मेरे लिए। तो madhavbaug एक कम खाना, गम खाना और दम जाना, यह बात बहुत अच्छी तरह से सिखाता है।
यानंतर वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच भेटतोय, कुठेही जाऊ नका, पाहत रहा आरोग्यम धनसंपदा. आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण हृदयरोग चिकित्सा आणि माधवबागचे उपचार या विषयावर बोलतो आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत डॉक्टर दीपाली देशमुख. लगेचच विषयाला सुरुवात करूया. ब्रेकवर जाण्यापूर्वी ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितलं की कशा पद्धतीनं चिकित्सा केली जाते, हृदयाची ताकद कशी वाढवली जाते, आलेली सूज कशी कमी केली जाते, तर मला असं विचारायचं, अँजिओप्लास्टी केली किंवा बायपास केलं त्यानंतर गोळ्या पुष्कळ वाढतात रुग्णांच्या आणि मग रुग्ण कंटाळून जातो. मात्र आम्ही असं ऐकलंय की सात दिवसांच्या निवासी चिकित्सेनंतर हे सगळं पूर्णपणे कमी होतं. कसं काय डॉक्टर हे सगळं शक्य होतं, काय सांगू शकता याबद्दल?
सगळ्यात महत्वाचं की गोळ्या बंद होऊ शकतात. तर जसं की आता तुमची शुगर पन्नास आली तर गोळी घ्यायची गरज आहे का, ब्लड प्रेशर तुमचं ऐंशी बाय पन्नास आलं, गोळी घ्यायची गरज असेल, असं दाखवत दाखवत आपण ह्या सगळ्या गोळ्या कमी करून देणार आहोत.
हम्म यावर
म्हणजे आलं की लगेच बंद, पुन्हा घरी जाऊन प्रॉब्लेम असं नाही होत. तर अंडर स्ट्रिक्ट डॉक्टर ऑब्झर्वेशन सगळ्या गोष्टी केल्या जातात. म्हणजे जरी आपण ट्रीटमेंट आयुर्वेदिक करत असू तरी रोज आपल्याकडे कार्डिओलॉजिस्ट येतात राऊंडला, आपण रोज सगळे पॅरामीटर्स चेक करत असतो. दिवसभरातून चार वेळा heart rate, blood pressure, E C G, sugar हे सगळं बघितलं जातं आणि मग रोज एक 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 गोळी कमी करून दिली जाते. आणि हे घरी सगळं फॉलो केलं की प्रॉपर ते आपण जे M I B pulse app आहे त्याच्यावर रोज बघत असतो की किती शुगर आहे, किती हार्ट रेट आहे, ब्लड प्रेशर किती आहे, त्याच्यानुसार मग औषधं गोळ्या कमी होत राहतात.
जर तुम्ही डाएट, एक्झरसाइज, लाईफस्टाईल चेंज आणि हे संपूर्ण हृदय शुद्धीकरण जर व्यवस्थित ट्रीटमेंट फॉलो केली तर नक्कीच तुम्हालाही गोळ्या घ्यायची गरज लागत नाही. असे कित्येक पेशंट आपले विदाऊट एनी मेडिसिन्स हे चांगलं जीवन जगतायत. म्हणजे दोन हजार आठ, दोन हजार दहा, दोन हजार बाराचे सुद्धा पेशंट आत्ता येत आहेत आणि हा मी काही घेत नाहीये, मी फक्त व्यायाम करतो असं सांगतात, तेव्हा खूप आनंद होतो. आणि हे होतं फक्त आपल्या संपूर्ण हृदय शुद्धीकरण ह्या ट्रीटमेंटमुळे.
नक्कीच. तर तुमचं औषधावरचं अवलंबित्व कमी करायचं असेल तर आजच मिस्ड कॉल द्या आणि आयुर्वेदाच्या मदतीनं जीवनशैलीत तुम्ही सुद्धा बदल घडवा. डॉक्टर, मला आता असं विचारायचंय की ब्लॉकेजेस सारख्या आजारावर ट्रीटमेंट घेण्यासाठी madhavbaug हॉस्पिटलपर्यंत आलेले रुग्ण जे आहेत ते सात दिवसाच्या ट्रीटमेंटने बरे झालेले आपण पाहिलेले आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
आता हे सात दिवसाची जी निवासी चिकित्सा आहे त्यामध्ये आपण संपूर्ण हृदय शुद्धीकरण करतोच, त्याच्यामध्ये आयुर्वेदानुसार जी दिनचर्या सांगितली ती प्रॉपर फॉलो केली जाते आणि दिवसभरातून दोन वेळा पंचकर्म होतं, चार वेळा heart rate, blood pressure, E C G, sugar, रोज टेस्ट, रोज फरक पेशंटला दाखवला जातो. पहिल्या दिवशी सगळ्या टेस्ट केल्या जातात, पुन्हा शेवटच्या दिवशी टेस्ट सगळ्या केल्या जातात आणि विथ रिपोर्ट्स पेशंटला फरक दाखवला जातो. त्यामुळे पेशंटचाही कॉन्फिडन्स वाढतो आणि जे काही थोडंफार त्रास आहेत तेही सगळे सॉल्व्ह करून आपण पेशंटला घरी पाठवतो. आणि हे सगळं घरी जाऊन फॉलो केलं, त्याच्यासाठी आपण डाएट बॉक्स पण तयार केलेला आहे. रिव्हर्स नावाचा डाएट बॉक्स आपला ब्लॉकेजेस रिव्हर्सलसाठी असतो, डायबिटीजचा ब्लॉ जे आहे ते प्रमेह डाएट बॉक्स आहे. असे विविध डाएट पण आपण रॅशनच देतोय, ते काढून तेवढ्याच प्रमाणात खाल्लं तर डिसीज रिव्हर्स होण्यासाठी काम होऊन जातं.
नक्कीच. मला वाटतं माधवबागमध्ये काही जणांनी ट्रीटमेंट घेतलेली आहे ज्यांना हृदयाचा त्रास झाला, त्यानंतर काही जणांनी आपली प्रतिक्रिया सुद्धा आपल्याकडे नोंदवली आहे. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण ऐकूयात.
माझे नाव गणपत बाळासाहेब पवार. मी राहणार चिंचोली वशे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर इथून उपचार घेण्यासाठी माधवबागमध्ये आलो आलेलो आहे. गेल्या महिन्यात मी स वीस सहा दोन हजार चोवीसला ॲडमिट होतो इथं. वीस सहाला मला अटॅ अटॅक आलता आणि वीस सहाला अटॅक आल्यावर मग इथली माहिती आमच्या चुलत भावाकडून मिळाली मला. चुलत भाव आधी एक पाच सात वर्षापूर्वी इथं येऊन गेलता आणि त्याला पण हार्टचाच प्रॉब्लेम होता. मग तो व्यवस्थित झाला. मग त्याला जा ते व्यवस्थित झाल्यामुळं मग त्याने मला सांगितलं अशा अशा ठिकाणी माधवबागला जा खोपोलीला. मग इथं मी वीस तारखेला एकवीस वीस तारखेला अटॅक आला मला. मग एकवीस तारखेला मी इथं ॲडमिट झालो आणि वीस तारखेला माझी अँजिओग्राफी केली. मग त्यात मला चाळीस टक्के ब्लॉकेज डॉक्टरांनी सांगितलं. मग ते अँजिओप्लास्टी करा म्हणून सल्ला दिलता, पण मी काय तिथं अँजिओप्लास्टी करायची नाही म्हणून डिसिजन घेतला आणि मा माधवबागला आलो इथं. मग वीस सहाला आल्यानंतर एकवीस सहाला इथं आलो. एकवीस सहाला आल्यावर मग डॉक्टरनी इथं चेकअप हे केले आणि एक महिना रेस्टचा सल्ला दिला मला. आणि एक महिन्यानंतर परत तेवीस सातला चार दिवस ॲडमिट व्हा म्हणून इथं या म्हणून सांगितलं. मग इथं आल्यावर आता पंचकर्म केले व्यवस्थित, सगळे व्यवस्थित आहे. आता मला चालताना पहिला पहिलं जिना चढताना असं चाललं एक किलोमीटर असं चाललं की धाप लागायची. मग आता काय प्रॉब्लेम नाही, आता सगळं व्यवस्थित आहे. पहिलं वजन माझं सहासष्ट किलो होतं, आता एकसष्ट किलो आहे. पंचकर्म एकदम व्यवस्थित करतेत आणि एकदम फ्रेश वाट, पंचकर्म केल्यावर एकदम फ्रेश वाटतंय. पंचकर्म, बस्ती, हृदयधारा हे सगळं व्यवस्थित केल्यामुळं आता मला व्यवस्थित बेनिफिट मिळ आहे.
तर डॉक्टर, मला वाटतं ज्याप्रमाणे आपण रुग्णांची प्रतिक्रिया ऐकली त्याचप्रमाणे असं होतं की हृदयाचा कुठलाही त्रास झाला की भरपूर खर्च येतो आणि प्रत्येकाची ऐपत नसते इतका खर्च देण्या इतकी. तर अशा वेळेला जर त्यांनी माधवबागचा सल्ला घेतला, माधवबागला भेट दिली तर खूप फरक पडू शकतो. काय सांगायचंय तुम्हाला, काय नेमकं आहे तुमच्याकडे असं?
माधवबागमध्ये आता मेडिक्लेमची व्यवस्था आहे, त्यामध्ये नाईंटी पर्सेंट लोकांचे कॅशलेस सर्व्हिस होत आहेत. आपलं एन ए बी एच ॲक्रेडिशन झालेलं आहे, त्यामुळे प्रत्येकाचं इन्शुरन्स होऊ शकते. त्यासोबतच ई एम आयची फॅसिलिटी आहे आणि ज्यांच्याकडे पिवळं कार्ड आहे त्यांची फ्री ट्रीटमेंट होते. असे विविध उपाय आपल्याकडे आहेत की ज्यांना खर्चाचा प्रॉब्लेम आहे त्यांना माधवबागची ट्रीटमेंट घेता येणार नाही असं होणार नाही, तर त्याला प्रत्येकाला सोल्युशन तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. त्यासाठी madhavbaugमध्ये तुम्ही तुमची ट्रीटमेंट काय करायची हे जर तुम्ही ठरवून घेतलं तर नक्कीच त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा मिळू शकेल.
नक्कीच. मला वाटतं त्याचप्रमाणे डॉक्टर स्क्रीनवर सुद्धा आपण काही नंबर दिलेले आहेत, त्या स्क्रीनवरच्या नंबरवर जरी पेशंटनी मिस्ड कॉल दिला तरी सुद्धा त्यांना सगळ्या प्रकारची माहिती हार्टबद्दलची मिळणार आणि एकंदरीत निवासी चिकित्सेबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती त्यांना त्या मिस्ड कॉलद्वारे मिळणार आहे. तुम्ही इथे आलात आणि हृदयाशी संबंधित जे आजार असतात त्यावर madhavbaug कशा पद्धतीने योग्य उपचार देऊन पेशंटना पूर्णपणे बरं करतं याबद्दलचं खूप छान मार्गदर्शन प्रेक्षकांना केलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. नमस्कार.
धन्यवाद.
आरोग्यम धनसंपदामध्ये आज आपण इथेच थांबतोय. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा टीव्ही नाईन मराठी.